तुमचं वैद्यकीय क्षेत्र जे आहे, आमचं जसं इमर्जन्सी फायर ब्रिगेड सर्व्हिस असते कधी ट्वेंटी फोर बाय सेवन, तसंच तुमचंही ट्वेंटी फोर बाय सेवन आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण मला आठवतं आहे की कोविडमध्ये देखील आपण पाहिलं, कोविडमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी काम करताना डॉक्टरही पाहिले आपण आणि समाजात सेवा करणारेही पाहिले. आणि त्यावेळेस तर आपले देखील परके झाले होते आणि ते अनपेक्षित असं संकट आपल्यावर आलं होतं. आणि त्यावेळी मी अनुभव घेतला की लोकं किती घाबरलेली होती. काही लोकं तर हृदय हार्ट अटॅकमुळे गेली आणि म्हणजे हॉस्पिटलमध्ये काय सगळ्या पांढऱ्या पी पी किटमध्येच होते, त्यामुळे माणूस काय आपला दिसतच नव्हता कोण आणि नातेवाईक तर जाऊच शकत नव्हता. पण मला आठवतं आहे की मला अनेक त्यावेळेस मेसेज यायचे आणि सांगायचे, आमचं मी ॲडमिट आहे, माझी आई ॲडमिट आहे, माझी बहीण ॲडमिट आहे, संपूर्ण परिवार ॲडमिट आहे. आता काय मला काय माझं खरं वाटत नाही, मी तुम्हाला भेटेन की नाही माहीत नाही, पण शेवटचं एकदा भेटून जा कधी कोविडमध्ये. आणि मग मी विचार करायचो, अरे बाबा खरंच काय बरं वाईट झालं तर हे आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी एक चुकचूक आणि शंका राहील आणि आपलं एक खंत राहील, चिंता राहील. आणि म्हणून मी पी पी किट घालून सुरू केलं. मग रोज मला मेसेज यायला लागले, त्यांना कळलं आता हा भेटायला लागला. नाही, त्यामध्ये मॉरल सपोर्टची आवश्यकता होती. मी पाहिलं त्यावेळेस लोकांना एक धीर देण्याची आवश्यकता होती.